मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी मराठा समाजाच्या वतीनं दिनांक 30 मे रोजी मुंबईत आझाद मैदान ते मंत्रालय असा महामोर्चा काढण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या डेक्कन येथील पुतळ्याजवळ महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी निर्धार करून संपूर्ण महाराष्ट्रभर मुंबई महामोर्चाबाबत जनजागृती केली जाणार आहे. मराठा समाजाच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मुंबई सोडायची नाही असा ठाम निर्धार आज करण्यात आला. मराठा आरक्षण तसेच इतर सर्व मागण्यांसाठी मराठा समाजाच्या वतीनं दिनांक 30 मे 2017 रोजी आझाद मैदान ते मंत्रालय असा महामोर्चा निघणार असून त्यानंतर मागण्या पूर्ण होईपर्यंत आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
आजपर्यंत आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखोंच्या संख्येने मोर्चे काढले, परंतु सरकारने त्यावर काहीच केलं नाही, आमच्या मागण्या पूर्णच केल्यात नाही. अद्याप एकही मागणी पूर्ण झालेली नाही. म्हणून आता आता असं म्हणतायत की मराठे विखुरले आहे, शांत झालेले आहेत, पण आम्ही शांत नाही झालोत. बघत होतो की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करतायत की नाही, पण सरकारने काहीच केलेलं नाही. म्हणून आज आम्ही इथे पुण्यामध्ये निर्धार करीत आहोत, 30 मेचा जो मुंबईला महामोर्चा होणार आहे त्यामध्ये जो उद्रेक होईल त्याला फक्त आणि फक्त सरकारच जबाबदार राहील. आणि म्हणजे तिथला जर आमच्या तेवढा मोर्चा काढूनही जर आम्हाला म्हणजे आरक्षण दिलं नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर जे जे मराठा बांधव तिथे येतील मोर्चाला ते ते पुन्हा घरी जाणार नाही, तिथेच उपोषणाला बसतील. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.